AMRAVATI शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरून जो वाद सुरू होता त्याला आज पूर्णविराम मिळाला. गुरुवारी महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत वादग्रस्त असलेल्या राजापेठ उड्डाण पुलावर व छत्री तलावावर शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्याला सभेत मंजुरी दिली. त्यामुळे आमदार रवी राणा यांनी ही आनंदाची बातमी असून शिवरायांच्या पुतळ्यावरून जो वाद झाला त्याला पूर्णविराम मिळाला असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, महापौर चेतन गावंडे व भाजपच्या सर्व नगरसेवकांचे आभार रवी राणा यांनी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला परवानगी दिल्याबद्दल मानले व राजापेठ येथे वीस लाख व छत्री तलावावर शिवरायांच्या पुतळ्याच्या स्मारकासाठी पन्नास लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.
पूर्ण शिवभक्तांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मा जिजाऊच्या जयंतीच्या शुभपर्वावर राजापेठ उड्डाणपुलावर सगळ्यांच्या साक्षीने बसवला होता, त्या ठिकाणी त्यांचा दुग्ध अभिषेक झाला, पूजा झाली, आराधना झाली आणि त्या पुतळ्यावर जे राजकारण झालं त्याला पूर्णविराम आज मिळालेला आहे. पूर्ण फुल स्टॉप आज तिथे झालेला आहे. आणि विशेष आमसभा बोलून त्या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी राजापेठ फ्लायओव्हरवर ठराव मंजूर झाला. त्यासाठी मी आणि त्याचप्रमाणे छत्री तलाव या ठिकाणी छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवण्यासंदर्भात हा हे सुद्धा मागणी आमची होती, तो सुद्धा एक ठराव मंजूर झाला. त्याबद्दल विशेष देवेंद्र फडणवीस माजी मुख्यमंत्री यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे AMRAVATI महानगरपालिकेचे महापौर त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला, याच्यासाठी प्रयत्न केला, म्हणून चेतनभाऊ गावंडे यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी ज्या युवासेना पार्टीच्या नगरसेवक आशिष भाऊ गावंडे, स्मृतीताई ढोके आणि सपनाताई ठाकूर या तिन्ही नगरसेवकांनी आपल्या पदाचा त्याग दिला होता. आज खऱ्या अर्थानं तो पदाचा त्याग जो दिला तो सार्थ झालाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा राजापेठ फ्लायओव्हर बसणार. त्या ठिकाणी वीस लाख रुपयाचा निधी मी स्वतः माझ्या आमदार निधीमधून त्याचं फाउंडेशन बनवण्यासाठी, त्याला सौंदर्यीकरण करण्यासाठी त्या ठिकाणी राजापेठ फ्लायओव्हर वीस लाख रुपयाचा निधी मी माझ्या आमदार फंडातून देणार आहे. आणि छत्री तलावला पन्नास लाख रुपयाचा निधी हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवण्यासाठी तो सुद्धा निधी मी देणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भव्य स्मारक हे छत्री तलावामध्ये उभारू आणि उड्डाणपुलाच्या ठिकाणी पूर्ण सौंदर्यीकरण करून त्या ठिकाणी सुद्धा जे तीर्थक्षेत्र आहे राजापेठ उड्डाणपूल त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे सुद्धा उभारू, अशा प्रकारचा संकल्प करून या ठिकाणी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. या लढाईला मोठं यश मिळालं, पूर्ण AMRAVATIमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याबद्दल महानगरपालिकेच्या भाजपच्या नगरसेवकांना सुद्धा आभार व्यक्त करतो, युवासेना पार्टीच्या नगरसेवकांना आभार व्यक्त करतो. आणि ज्या गोल्डन गँगनी तिथे विरोध केला त्या गोल्डन गँगला येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात शिवभक्त धडा शिकवणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.